माझा वट्टा.
माझ्या कट्ट्याच्या जागी माझा वट्टा.
याचा फोटो काढा, फोटो याचा फोटो काढायचा. फोटो मॅडम हे पाठवायचं आपल्याला.
काढत आहे ना, व्हिडिओ काढत आहे ना, फोटो काढला, व्हिडिओ काढत आहे ना, व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना. फोटो मार, फोटो मारा त्याच्यात.
नमस्कार, मी अंकुश गावंडे, नांदगाव खंडेश्वर येथून झेडपी स्कूल या आपल्या चॅनलवर आपल्या या विशेष कार्यक्रमात माझा वट्टा, माझा कट्टा होता ती आपला हा माझा वट्टा आहे.
वट्टा वट्टा.
तर आपल्या या वट्यावर आज
वट्यावर.
आपल्या या वट्यावर आज आपण अ, शिक्षण तज्ञ आणि अतिशय नामांकित असे शिक्षक नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील आणि या अ, संत गाडगे बाबा या कुलामधील तीन अ, उत्कृष्ट असे शिक्षक आपण इथे आमंत्रित केलेले आहे आणि हे तीनही शिक्षक आज आपल्याला महत्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहेत. यामध्ये आदरणीय साबीर शेख सर हे उपस्थित झालेले आहेत.
हे आमचे अंकुश गावंडे सर, आमचे मार्गदर्शक.
चालेल.
नेक्स्ट नेक्स्ट.
त्यानंतर आदरणीय निखिल सवाई सर हे सुद्धा उपस्थित झाले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या या वट्ट्यावर बसावे. आणि त्यानंतर आदरणीय मनोहरे सर हे सुद्धा या वट्यावर आज आलेले आहे, त्यांनी सुद्धा या वट्यावर बसून आज आपल्याला मार्गदर्शन करावं. त्याची स्पेशल मुलाखत आपण आज इथे घेणार आहोत.
अरे कॅमेरामॅनचं नाव घ्या जर बा.
कॅमेरामॅन आमच्या सोबत आहे कॅमेरामॅन धुर्वे सर.
ओके, काय हरकत नाही, बसले तरी चालेल. असं स्टँडिंग वरही चालेल.
हा, रेडी.
चला तर आज आपण आपल्या विशेष पाहुण्यांसोबत अ, मी अ, एका महत्वाच्या विषयावर या प्रशिक्षणामध्ये आपण सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हा सुद्धा तुम्ही जर पाहताल तर हेडिंग मध्येच किंवा त्या प्रशिक्षणाच्या अ, जे नाव आहे त्यामध्ये सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हा सुद्धा विषय यामध्ये घेतला आहे. आणि नव्यानेच जे आर आपण पाहिला आहे की आज महाराष्ट्र शासनामध्ये आपण दोन हजार दहा पासून पाहतो आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला आपण सर्रास पास करतो, परंतु नवीन हे नव्याने इतक्यातच एक जी आर लॉन्च झाला की पाचव्या आणि आठवीच्या आठवीच्या मुलांना काय करायचं आपल्याला आता पास करायचं आहे. व्हॉट्सअपवरती काही लोकांनी आपण पाहिला आहे, पण नेमका त्याचा विशेष काय प्रत्यक्ष त्यामध्ये काय असायला पाहिजे हे आपल्या या आजच्या मुलाखतीत आपले विशेष पाहुणे आपल्याला सांगतीलच. तर आपले अतिशय नामांकित असे राज्यस्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ज्यांनी शिक्षण तज्ञ म्हणून कार्य केलं असे साबीर शेख सर यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर, आपण तुमच्यासाठी एक विशेष प्रश्न, बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊ हा संपूर्ण भारतात कधी लागू झाला?
अं, माझ्या मते बालकाचा मोफत व सक्तीचा आर टी म्हणजे दोन हजार नऊ हा एक एप्रिल दोन हजार दहापासून पूर्ण भारतात आपल्या लागू झाला आणि दोन हजार अकरापासून त्याची कार्यवाही सुरू झाली.
यस, सुरू झाली. अतिशय उत्कृष्ट असं उत्तर आपण दिलं आणि एकदम बरोबर आहे ते. आरटीई कायदा दोन हजार नऊ मध्ये जरी लागू झाला असेल परंतु तो प्रत्यक्षात लागू झाला एक एप्रिल दोन हजार दहा पासून आणि अकरा पासून महाराष्ट्र शासनाच्या आपल्या सर्व राज्यामध्ये सुद्धा हा अंमलबजावणी झालेली आहे.
अंमलबजावणी.
अतिशय बरोबर. तर यानंतर आपले शिक्षण तज्ञ मनोहरे सर हे सुद्धा या वट्यावर आपल्या बसलेले आहे आणि आपल्या चॅनलवर त्यांनी अतिशय त्यांच्या बिझी शेड्यूल मधून वेळ देऊन आपल्याकडे आले आहेत ते. तर त्यांचे सुद्धा मी ऐकू इच्छितो की सातत्यपूर्ण व सर्वंकष मूल्यमापनची कार्यपद्धती जी आहे ती महाराष्ट्रात नेमकी कधी लागू झाली?
ती महाराष्ट्रात दोन हजार एक पासून लागू झाली.
दोन हजार दहा पासून असं मला वाटते.
दोन हजार
दहा आर टी नंतर
दहा आर टी
सॉरी माफ करा, वीस ऑगस्ट दोन हजार दहा पासून लागू.
दोन हजार नऊचा नियम.
दहा, हा हा बरोबर. त्यांचं थोडस कन्फ्युजन झालं होतं त्यांचं.
कागद कागद द्या तुमचे.
दहा एक
ठीक आहे, काही
सातत्यपूर्ण.
त्यांना वाटलं कायदा केव्हा अंमलात आला,
हरकत नाही. आणि सर्वांनाच परिचित असे माझे वैयक्तिक संबंध त्यांच्यासोबत मित्रतेचे आहे,
राजकीय घडामोडी.
सहसंबंध.
असे ॲज अ अँकर म्हणून नाही या चॅनलचा, तर एक मित्र म्हणून मी त्यांना हा प्रश्न विचारतो की आदरणीय निखिल सवाई सर, नव्याने इयत्ता पाचवी व आठवी वर्गासाठी वार्षिक परीक्षा घेण्यासंबंधीचा अधिनियम आणि त्याची तारीख आणि ते घटना दुरुस्तीमध्ये सुधारणा सुद्धा करण्यात आली, तर ते नेमका कोणती तारीख आणि कोणत्या सुधारणा त्या नियमामध्ये झाल्या, काय सांगू शकाल आपण?
मला वाटते मे महिन्यात एकोणतीस तारखेला, एकोणतीस मे दोन हजार तेवीसला.
अतिशय बरोबर त्यांनी उत्तर दिलं. आणि त्याचा सर नियम क्रमांक तीन आणि नियम नियम क्रमांक दहा मध्ये सुधारणा करण्यात आली आणि त्या माध्यमातून त्यांनी जो आपल्याला पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना नापास करण्यासाठीचा त्यांनी निर्णय घेतला आणि तो आता नेमकाच आपल्या प्रशिक्षणात आपण शिकलो की तो लागू आता नेमका लवकरच होणार आहे. यानंतर आपले मुख्य असे स्पीकर, गेस्ट स्पीकर, ज्यांनी यापूर्वी दहा वर्ष अगोदरच आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठं कार्य केलं, त्यांना चीफ गेस्ट म्हणून युनिसेफ मध्ये सुद्धा बोलवलं गेलं होतं, एन सी I T मध्ये सुद्धा त्यांचं एक त्यांच्या नावाने मोड्यूल बनवलं गेलं. अशी असे
प्रेक्षकामधून प्रश्न घेता भाऊ.
आमच्या वट्यावर त्यांना आज आम्ही इथे आमंत्रित केलं.
वट्यावर
वट्यावर वट्यावर असे महातज्ञ यांना मी प्रश्न विचारू इच्छितो की इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेचा नेमका उद्देश काय असेल?
ते वटाच म्हणाले.
नमस्कार. यांनी जे माझ्याविषयी सांगितलं म्हणजे ते काही मूळतः खरं नाही आहे. मी आणि तुम्ही हे सर्वसामान्य शिक्षकच आहोत. विद्यार्थ्यांसाठी झटणारे, विद्यार्थ्यांसाठी आपलं बुद्धी घासणारे. कारण असं ऐकलेलं आहे आपण लहानपणी की जेवढी आपण आपली बुद्धी फिरवू फिरवू म्हणजे रोलिंग मास नो गॅदर्ड, म्हणजे घडणारं जे दगड असते त्याला शेवाळ लागत नाही. तर सरांनी एक प्रश्न विचारलेला आहे, पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा नेमका उद्देश काय?
परीक्षेचा नेमका उद्देश काय?
तर तो कोणत्याही वर्गातील विद्यार्थी असो, पाचवी
हा संपूर्ण भारतात कधी लागू झाला?
माझ्या मते बालकाचा मोफत व सक्तीचा आर टी म्हणजे दोन हजार नऊ हा एक एप्रिल दोन हजार दहा पासून पूर्ण भारतात आपल्या लागू झाला आणि दोन हजार अकरा पासून त्याची कार्यवाही सुरू झाली.
यस, सुरू झाली. अतिशय उत्कृष्ट असं उत्तर आपण दिलं आणि एकदम बरोबर आहे ते. आरटीई कायदा दोन हजार नऊ मध्ये जरी लागू झाला असेल परंतु तो प्रत्यक्षात लागू झाला एक एप्रिल दोन हजार दहा पासून आणि अकरा पासून महाराष्ट्र शासनाच्या आपल्या सर्व राज्यामध्ये सुद्धा हा अंमलबजावणी झालेली आहे.
अंमलबजावणी
अतिशय बरोबर. तर यानंतर आपले शिक्षण तज्ञ मनोहरे सर हे सुद्धा या वट्यावर आपल्या बसलेले आहे आणि आपल्या चॅनलवर त्यांनी अतिशय त्यांच्या बिझी शेड्यूल मधून वेळ देऊन आपल्याकडे आले आहेत ते. तर त्यांचे सुद्धा मी ऐकू इच्छितो की सातत्यपूर्ण व सर्वंकष मूल्यमापनची कार्यपद्धती जी आहे ती महाराष्ट्रात नेमकी कधी लागू झाली?
ती महाराष्ट्रात दोन हजार एक पासून लागू झाली.
दोन हजार दहा पासून असं मला वाटते.
दोन हजार
दहा पासून आर टी नंतर.
दहा आर टी एकोणतीस ऑगस्ट.
एकोणतीस सॉरी माफ करा, वीस ऑगस्ट दोन हजार दहा पासून लागू.
दोन हजार नऊचा नियम
दहा, हा हा बरोबर. त्यांचं थोडस कन्फ्युजन झालं होतं त्यांचं.
कागद कागद द्या तुमचं.
दहा एक
ठीक आहे, काही
सातत्यपूर्ण.
त्यांना वाटलं कायदा केव्हा अंमलात आला,
हरकत नाही. आणि सर्वांनाच परिचित असे माझे वैयक्तिक संबंध त्यांच्यासोबत मित्रतेचे आहे,
राजकीय घडामोडी.
सहसंबंध.
असे ऍज अ अँकर म्हणून नाही या चॅनलचा, तर एक मित्र म्हणून मी त्यांना हा प्रश्न विचारतो की आदरणीय निखिल सवाई सर, नव्याने इयत्ता पाचवी व आठवी वर्गासाठी वार्षिक परीक्षा घेण्यासंबंधीचा अधिनियम आणि त्याची तारीख आणि ते घटना दुरुस्तीमध्ये सुधारणा सुद्धा करण्यात आली, तर ते नेमका कोणती तारीख आणि कोणत्या सुधारणा त्या नियमामध्ये झाल्या, काय सांगू शकाल आपण?
मला वाटते मे महिन्यात एकोणतीस तारखेला, एकोणतीस मे दोन हजार तेवीसला.
अतिशय बरोबर त्यांनी उत्तर दिलं आणि त्याचा सर नियम क्रमांक तीन आणि नियम नियम क्रमांक दहा मध्ये सुधारणा करण्यात आली आणि त्या माध्यमातून त्यांनी जो आपल्याला पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना नापास करण्यासाठीचा त्यांनी निर्णय घेतला आणि तो आता नेमकाच आपल्या प्रशिक्षणात आपण शिकलो की तो लागू आता नेमका लवकरच होणार आहे.
यानंतर आपले मुख्य असे स्पीकर, गेस्ट स्पीकर, ज्यांनी यापूर्वी दहा वर्ष अगोदरच आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठं कार्य केलं, त्यांना चीफ गेस्ट म्हणून युएसएफ मध्ये सुद्धा बोलवलं गेलं होतं, एनसीआयटी मध्ये सुद्धा त्यांचं एक त्यांच्या नावाने मॉड्यूल बनवलं गेलं. असे असे आमचे
प्रेक्षकामधून प्रश्न घेतो भाऊ.
आमच्या वट्यावर त्यांना आज आम्ही इथे आमंत्रित केलं.
वट्यावर
वट्यावर वट्यावर असे महातज्ञ यांना मी प्रश्न विचारू इच्छितो की इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेचा नेमका उद्देश काय असेल?
ते वटाच
नमस्कार. यांनी जे माझ्याविषयी सांगितलं म्हणजे ते काही मूळतः खरं नाही आहे. मी आणि तुम्ही हे सर्वसामान्य शिक्षकच आहोत. विद्यार्थ्यासाठी झटणारे, विद्यार्थ्यासाठी आपलं बुद्धी घासणारे. कारण असं ऐकलेलं आहे आपण लहानपणी की जेवढी आपण आपली बुद्धी फिरवू फिरवू म्हणजे रोलिंग मास नो गॅदर्ड, म्हणजे घडणारं जे दगड असते त्याला शेवाळ लागत नाही. तर सरांनी एक प्रश्न विचारलेला आहे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा नेमका उद्देश.
परीक्षेचा नेमका उद्देश काय?
एक प्रश्न विचारलेला आहे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचा नेमका उद्देश काय?
परीक्षेचा नेमका उद्देश काय?
तर तो कोणत्याही वर्गातील विद्यार्थी असो, पाचवी असो की आठवी असो, फक्त आपला शैक्षणिक धोरणानुसार पाचवी ते आठवीवर जास्त भर देण्यात देण्यात आलेला आहे. परंतु एक ते चारचाही विद्यार्थी तेवढाच महत्वाचा आहे. मुख्य घटकासाठी मुख्य घटक म्हणजे अध्ययन निष्पत्ती. आपण जे वर्षभर जेवढे दिवस आपले कामाचे असतात तेवढे दिवस आपण त्या विद्यार्थ्यावर निरनिराळे प्रयोग करून, निरनिराळे अनुभव देऊन, निरनिराळे उपक्रम राबवून जे कार्य करतो ते कार्य आपलं कितपत साध्य झालेलं आहे, आपलं त्या विद्यार्थ्यापर्यंत कितपत पोहोचलेलं आहे, त्यानं कितपत घेतलेलं आहे आणि त्याचं उपयोजन तो कोणत्या पद्धतीने करत आहे. समजा एखादा मुलगा जो आपल्या घरातला असतो, तर आई वडील जेव्हा त्याला गणिताची सुरुवात करतात
अतिशय छान,
बढिया.
तर अशापासून करतात की समजा आईने पाच रुपये दिले, बाबाने पाच रुपये दिले, बेटा आता तुझ्याजवळ किती रुपये झाले? त्या विद्यार्थ्याने जर त्या मुलाने जर म्हटले की माझ्याजवळ पाच आणि पाच दहा झाले, म्हणजे गणितीय संबोध जो आहे, बेरीज हा जो संबोध आहे त्याचा उपयोगी ठरला आणि तो त्यात सक्सेस झाला. म्हणजे अध्ययन स्तर निश्चितीसाठी आपण शिकवलेलं कितपत रुजल्या गेलं यासाठी मला असं वाटते की पाचवी ते आठवी ह्या परीक्षा आयोजित केलेल्या असेल.
अतिशय उत्कृष्ट असा त्यांनी आपल्या या प्रश्नाला प्रतिसाद दिला. आणि मला असं वाटतंय आपल्या स्पीकरना की आपण थोडक्यात आणि काही आपल्या प्रेक्षकांमधून सुद्धा आपण उत्तर मिळवू शकतो.
थोड
ऑनलाईन लाईव्ह आपला हा प्रश्न सुरू आहे.
प्रश्न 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 विचारणार.
यानंतरचा प्रश्न प्रश्नच विचारतो यानंतरचा की सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापनच्या जे नवीन पद्धती आहे, कार्यपद्धती आहे, त्यानुसार कोणते मूल्यमापन हे वार्षिक परीक्षा म्हणून आपण संब किंवा संबोधण्यात येईल त्याला, कोणते नेमकं जे पद्धती परीक्षा आहे, वार्षिक परीक्षा आपण कोणत्या मूल्यमापनाला म्हणतो? हा सर बोलतात, निखिल सर. ओके,
आमचे आम्हाला जे पाच दिवस त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. राधा मोहोळ मॅडम यांनी आज सकाळी आम्हाला सांगितलं, तर त्यांच्या सूचनेनुसार द्वितीय सत्रातील जे संकलित मूल्यमापन करतो त्यानुसारच पास नापास हा निकष ठरवावा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
अतिशय बरोबर, अतिशय बरोबर. म्हणजे तुम्ही तज्ञ मार्गदर्शक हे आपले जे नांदगावला प्रशिक्षण सुरू आहे निवासी शाळेमध्ये, आणि त्यामध्ये मला असं वाटते की तुमच्या संकल्पना अतिशय क्लिअर झाल्या, कारण की तुमचे जे तज्ञ मार्गदर्शक होते आदरणीय राधा मोहन मॅडम, त्यानंतर आदरणीय छाया कोटेश्वर मॅडम आणि आपल्या सर्वांचे मला नाव नांदगाव खंडेश्वरमध्ये प्रसिद्ध आहे असे विशेष सहाय्यक विशेष शिक्षक दत्ताप्रभू पुसतकर सर, या तिघांनी तुमचा किती असे या कट्ट्यावर तुम्ही आज वट्यावर बसून म्हणजे एवढं चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्तर देत आहेत.
क्लिअर केला त्यांनी, क्लिअर केलं त्यांनी.
मला अक्षरशः असं करत म्हणजे कौतुक तुमचं कसं करावं शब्द सुचत नाही आहे नेमके, आणि त्यामुळे मी तुमचं खरं तुमच्या तज्ञ मार्गदर्शकांचं सुद्धा नक्कीच अभिनंदन करतो.
सर तुम्हाला सर तुम्हाला sorry to disturb you, sorry to disturb you, पण मी एक सांगू इच्छितो सर्व लोकांना की आपण मुलांना जे शिक्षण देतो ते शिक्षण म्हणजे पैसे कमावण्याचं एक साधन नसून आपले जीवन जगण्याची शैली आणि आपल्या प्रगतीचं एक साधन म्हणून विद्यार्थ्यांनी स्वीकारावं आणि त्या पालकांनी सुद्धा हे स्वीकारलं पाहिजे, असं आपल्याकडून कुठेतरी प्रचार प्रसार झाला होता.
हा, audience मधून audience मोलाचा सल्ला दिला. आणि यानंतर यानंतरच आपण आपल्या वट्यावर बाहेरचा वट्टा जो आहे
स्टुडिओच्या.